जय शिवराय, जय शंभूराजे. बलिदान मास श्लोक क्रमांक 26. शिवबा समान स्फुरण्या उरी राष्ट्रभाव, तृणवत जीवित समजू त्यजू देहभाव. संभाजी छत्रपतीवत आम्ही धर्मवीर, राष्ट्रार्थ म्लेंछ वधन्या रणी झुंजणार. आणि या श्लोकाचा अर्थ असा आहे, आपल्याला जर हिंदू धर्माच्या रक्षणासाठी झुंजण्याची प्रेरणा उरात जागृत करायची असेल तर शरीराचे चोचले पुरवणाऱ्या सर्व सुखसुविधांचा क्षणार्धात त्याग केला पाहिजे. मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच राष्ट्रभाव चेतवला पाहिजे. शंभूराजांप्रमाणे आपणही धर्मरक्षणासाठी धर्मवीर होऊन लढले पाहिजे. देव, देश आणि धर्मासाठी शंभूराजांनी जे अलौकिक बलिदान दिले, तसेच आपणही म्लेंछ प्रवृत्तींचा सर्वनाश करण्यासाठी लढले पाहिजे. जय शंभूराजे.